नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot मध्ये आपले स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी काहीच दिवस शिल्लक राहिले आहे. हे वर्ष आपल्याला सर्वच दृष्टिकोनातून लाभदायक ठरावे असं प्रत्येकाचीच इच्छा असते. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने काही उपाय केल्या तुम्हाला हे वर्ष अधिक लाभदायक ठरू शकते. हे वर्ष संपण्याआधी घरातील काही वस्तू घराबाहेर करण्याचा सल्ला वास्तुतज्ञ देतात. भारतातील जवळजवळ प्रत्येक घरात लोक वास्तुशास्त्राचे पालन करतात आणि त्यानुसार आपले घर सजवतात. दोन हजार तेवीस वर्ष काही दिवसात संपणार आहे आणि नवीन वर्ष दोन हजार चोवीस येणार आहे. आपले वर्ष चांगले जावे आणि देवी लक्ष्मीने त्यांच्यावर आशीर्वाद द्यावा आणि त्यांचे जीवन संपत्तीने परिपूर्ण व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण तुमच्या घरात अशा काही गोष्टी असू शकतात ज्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. नवीन वर्ष येण्यापूर्वी या गोष्टी घरातून बाहेर काढा. तुटलेली मूर्ती आणि जुनी छायाचित्रे. तुमच्या घराच्या पूजेच्या ठिकाणी कोणत्याही देवाच्या ओल्ड गॉड गोडेस आयडियल्स जुन्या आणि तुटलेल्या मूर्ती पडल्या असतील तर आजच त्यांचे घराबाहेर तलाव किंवा नदीत विसर्जन करा. तसेच देवाचा जुना फाटलेला फोटो काढा. निष्क्रिय घड्याळ. वास्तुशास्त्रात घड्याळाला खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुने किंवा निरुपयोगी घड्याळ असेल तर ते ताबडतोब काढून टाका. घरामध्ये असे घड्याळ असल्यास कुटुंबातील प्रत्येकाच्या नशिबावर परिणाम होऊ शकतो. अनेकांना जुन्या आणि निरुपयोगी वस्तू आपल्या घराच्या स्टोअर रूममध्ये ठेवण्याची सवय असते. परंतु अशा निरुपयोगी आणि रद्दी वस्तू घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. आजच घरातील सर्व रद्दी बाहेर काढा. तुटलेली काच. घरामध्ये तुटलेला किंवा फुटलेला आरसा ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी देवी कोपते आणि घरात सुखसमृद्धी येत नाही. घराच्या तुटलेल्या काचा ताबडतोब बाहेर काढा. जुने शूज आणि चप्पल. जुने, फाटलेले आणि निरुपयोगी शूज आणि चप्पल घरात ठेवणे देखील अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात घरात समृद्धी आणण्यासाठी शूज आणि चप्पल आवश्यक मानले गेले आहे. पण जुने फाटलेले जोडे घरात गरिबी आणतात.
वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.